नव्हे सार संसार हा घोर आहे, मना सज्जना सत्य शोधून पाहे. जनी विष खाता पुढे सुख कैचे, करी रे मना ध्यान या राघवाचे. श्रीराम. श्रीरामांचे नाव घेणे, मनात सतत श्रीरामांचे स्मरण करणे हा सरळ अर्थ आहे या श्लोकाचा. आपण कालपर्यंत रोज एक याप्रमाणे पासष्ट श्लोक पाहिले. त्यावर आधारलेली एखादी गोष्टही मी तुला सांगितली. या सर्व गोष्टीतला काही भाग तुला समजला नसेल, पण आता फक्त ते लक्षात ठेव. मोठी होशील तसं तुला समजू लागेल. पहिल्या श्लोकापासून समर्थ रामदास आपल्याला सर्वांनाच कितीतरी गोष्टी हे करा हे करू नका असं सारखं सांगत आहेत. खरं बोला, देवाची भक्ती करा, आपलं ठरवून दिलेलं काम मनापासून करा, काय चांगलं काय वाईट हे समजून घ्या, मग काम करा, अशा अनेक गोष्टी ते आपल्याला सांगतात. कारण एक चांगला माणूस सगळ्या देशाचं चांगलं करू शकतो, तसंच एखाद्या वाईट माणसाचं चुकीचं फळ सगळ्या देशाला, देशातल्या प्रत्येकाला भोगावं लागतं. त्यासाठी चांगलं काय आहे हे ओळखून वागायला हवं. आता या श्लोकात समर्थ विष हा शब्द वापरतात. विष म्हणजे जे खाल्लं की आपला जीव धोक्यात येतो ते. पण इथे तसं त्यांनी का सांगितलं हा प्रश्न पडतो ना. त्याचा अर्थ हाच की खूप खाल्लं, उलटसुलट एकावर एक आपण खातच राहिलो तर कधीतरी पोट बिघडणारच. तसंच चुकीचं वागलो तर शिक्षा मिळणारच. आपण बातम्या पाहतो, वाचतो, त्यातही बघ, चोर दरोडेखोर सापडले की शिक्षा होतेच. इतकंच काय, आपल्या देशात घुसलेल्या दहशतवाद्यांनाही शोधून काढून आपले सैनिक मारतात. चांगल्या कामाला बक्षीस आणि वाईट कामाला शिक्षा हे ठरलेलंच आहे. मग कसं वागायचं ते आपण ठरवायचं. चांगल्या कामामागे, कष्टामागे देव आपल्या पाठीशी उभा असतोच. त्याचे चांगले फळ कधी ना कधीतरी आपल्याला मिळतेच, असं समर्थ आपल्याला सांगतात. तुझ्या लक्षात आलं असेल की आता श्लोक हळूहळू अवघड होत चालले आहेत. त्यामुळे उद्यापासून सहा सात श्लोकांवर आधारित एखादी गोष्ट मी सांगेन. तू पण आत्तापर्यंत झालेले श्लोक रोज एक याप्रमाणे पाठ कर. कंटाळा आला तर पुन्हा कुठल्या तरी श्लोकाची गोष्ट आजीला सांगायला सांग, म्हणजे काही गोष्टी तुला नीट समजतील. जय जय रघुवीर समर्थ.